नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत
तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत दिवाळी स्पेशल भाकरवडीची रेसिपी घेऊन आलेली आहे. तर मित्रांनो, ही भाकरवडी तुम्ही तीन महिने स्टोअर करू शकतात. त्यातल्या त्यात भाकरवडी बनवण्यासाठी मसाला कसा असावा तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. येथे मी दोन प्रकारचा मसालासुद्धा केलेला आहे. एक ओला मसाला असतो आणि एक ड्राय मसाला असतो. त्यातल्या त्यात याच्यासाठी आपण एक गोड चटणीसुद्धा बनवणार आहोत, ते सुद्धा मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अशा भरपूर ट्रिक्ससह आणि टिप्ससह मी तुम्हाला येथे हा व्हिडिओ बनवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की तुम्ही येथे तीन महिने ही भाकरवडी स्टोअर करू शकतात, अजिबात खराब होत नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर भाकरवडी बनवण्यासाठी ओला मसाला करणे गरजेचं आहे, जेणेकरून भाकरवडीची चव लागते. तर आता यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. त्यानंतर एक लसणाचा गड्डा, सात ते आठ हिरव्या मिरच्या आणि एक आल्याचा तुकडा घेतलेला आहे. आता आपल्याला ना या संपूर्ण गोष्टीची पेस्ट करून घ्यायची आहे. तर मित्रांनो, यातली मी ना थोडीशी कोथिंबीर साईडला करून घेणार आहे. तर मी येथे कंप्लीट अर्धी वाटी कोथिंबीर घेतलेली आहे आणि जर तुम्हाला हिरव्या मिरचीचं प्रमाण कमी करायचं असेल तर तुम्ही कमी जास्त ठेवू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. आता मिक्सरला आहे ना ओबडधोबड आपल्याला इथे वाटण करून घ्यायचं आहे. खूप जास्त फाईन अशी पेस्ट करायची नाही आहे, जाडसर पेस्ट करायची आहे. आता दुसरी स्टेप बघूया. आता भाकरवडीसाठी आपण तिखट असा मसाला केला, आता गोड आंबट अशा चवीची आपल्याला इथे चटणी करायची आहे. तर मित्रांनो, मी येथे ना चिंचेची चटणी करून घेणार आहे. तर त्यासाठी ना मी चिंचा अगदी इन्स्टंट मी पाण्यामध्ये उकळून घेतलेले आहे आणि त्याचा गर काढून घेतलेला आहे. चाळणीने येथे गाळून घेणार आहे. ज्यावेळेस आपल्याकडे वेळ कमी नसतो ना त्यावेळेस या चिंचा शिजवून घ्यायच्या सरळ सरळ, तरीसुद्धा तुमची चिंचेची चटणी छान होते. तर चिंचेचा गर काढून घेतलेला आहे आणि थोडंसं पाणी यामध्ये गर स्वच्छ धुवून याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे. अशा पद्धतीने हे पाणी झालेलं आहे चिंचेचं. तर गॅसवर मी येथे चिंचेचं पाणी ठेवलेलं आहे आणि हे पाणी ना दोन मिनटासाठी असं गरम होऊ द्यायचं आहे. यामध्ये ना आपण पुढे चालून गूळ ॲड करणार आहोत आणि ही जी आपली चिंचेची चटणी आहे ती आपल्याला अशी घट्टसर बनवून घ्यायची आहे. त्यामुळे ना आता यामध्ये एक वाटी मी चिंच घेतलेली होती, तर मी अर्धी वाटी मी येथे गूळ घेतलेला आहे. आणि तुम्हाला वाटलं ना चिंच जर घट्टसर बनवायची असेल चिंचेची चटणी तर थोडासा गुळाचा प्रमाण तुम्ही वाढवू शकतात आणि यामध्ये सुंठ पावडर किंवा मग खजूरच्या बिया वगैरे सुद्धा ॲड करू शकतात. पण मी इथं खजूरच्या बिया का स्किप केलेल्या आहे, जेणेकरून आपण ही पेस्ट आहे ना भाकरवडीला लावणार आहे तर त्या बिया त्याच्यामध्ये ॲड होतील, त्यामुळे इथे खजूरची बी मी इथे वापरलेली नाही आहे, लक्षात घ्या. तर चिंचेच्या चटणीला तीन उकळी येऊ देणे गरजेचं आहे, जेणेकरून गूळ छान मेल्ट होतो, पाणी शोषून घेतं आणि एक घट्टसर आपल्याला येथे चिंचेची चटणी भेटते.
आता आपली चिंचेची चटणी छान अशी घट्टसर झालेली आहे आणि व्यवस्थित अशी दाटसर होत आलेली आहे. आता गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. थंड झाल्यानंतर ही चिंचेची चटणी आहे ती छान अशी ना घट्टसर होते. तर आपल्याला ना एक तारची जशी चाचणी असते ना तेवढ्या लेवलला हिला न्यायची आहे, हे लक्षात घ्या. आणि छान अशी ना घट्टसर होते ही थंड झाल्यानंतर. आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर आता तिसऱ्या स्टेपकडे वळूया. तसं आपण येथे आता चटपटीत असा मसाला बनवून घेणार आहोत. तर त्यासाठी ना दोन चमचे मी येथे धने घेतलेले आहे, दोन चमचे बडीशेप, त्यानंतर एक चमचा खसखस, दोन चमचा जिरे, एक चमचा लवंग घेतलेली आहे, अर्धा तुकडा दालचिनीचा घेतलेला आहे छोटासा आणि एक चक्रफूल घेतले आहे छोटंसं. तर अशा पद्धतीने मी हा फाईन असा गरम मसाला करून घेणार आहे. या मसाल्यामुळे ना छान अशी ना आपल्या भाकरवडीला चव येते आणि एक घरचा जो मसाल्याचा अरोमा असतो ना तो या मसाल्यातून मिळतो आणि टेस्ट भन्नाट लागते. येथे मी हे संपूर्ण मसाले छान असे भाजून घेणार आहे. दोन ते तीन मिनटं अशाच प्रोसेसमध्ये आपल्याला येथे हाय फ्लेमवर भाजून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, अतिशय सुंदर पद्धतीने याचा सुगंध दरवळतो आणि आणखी सिक्रेट गोष्टी मी या मसाल्यामध्ये ॲड करणार आहे, जेणेकरून ह्या मसाल्याची चव आहे ना तीन ते चार पट वाढणार आहे. आणि तुम्ही अशाच पद्धतीने मसाला करून ठेवणार आणि तो भाजीमध्ये सुद्धा तुम्ही वापरू शकता. एवढा सुरेख हा मसाला होतो. तर चला पुढे दाखवते. तर या मसाल्यामध्ये आणखी टेस्ट वाढवण्यासाठी मी काही एक सिक्रेट पदार्थ टाकणार आहे, ते सुद्धा मी तुम्हाला इथे सांगणार आहे, जेणेकरून तुमची जो मसाला आहे ना त्याची चव काय भन्नाटच लागेल. तर यामध्ये ना मी कंप्लीट एक चमचा भरून फुटाण्याची डाळ घेतलेली आहे. ही फुटाण्याची डाळ भाजलेली असते, ती आपल्याला किराणा स्टोअरमध्ये भेटून जाईल एकदम इझिली. तर आता ही ना छान अशी ना ड्राय रोस्ट करून घ्यायची आहे. आता हा मसाला ना व्यवस्थित पद्धतीने भाजला गेलेला आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि दोन ते तीन मिनिटांसाठी थंड होण्यासाठी ठेवूया. तर आता साईडला मसाले थंड होण्यासाठी ठेवूया. आता पॅन घेतलेला आहे आणि पॅनमध्ये ना खोबऱ्याची अर्धी वाटी मी इथे स्लायसेस करून घेतलेली आहे. सुक्कं खोबरं आहे, हे पण आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिटांसाठी. खोबरंसुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनटं छान असं भाजून घेतलेलं आहे. तर आपल्याला खोबऱ्याला जास्त पण भाजायचं नाही आहे, फक्त त्याला थोडंसं ना हीट द्यायची, जेणेकरून ना जो मसाल्यामध्ये तेल सोडेल. आता एका प्लेटमध्ये ना हे खोबरंसुद्धा मी साईडला करून घेणार आहे. तर मित्रांनो, आपण येथे घरचा गरम मसाला बनवणार आहोत आणि ना जो चटपटीत पण असेल. तर आता जे ड्राय मसाले आपल्याला भाजून घ्यायचे होते ते भाजले गेले, थंड झालेले आहे. मिक्सरला याची आपल्याला फाईन अशी जाडसर भरड काढून घ्यायची आहे आणि एकीकडे हिरवी वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. म्हणजे एक हिरवा मसाला आणि एकीकडे आपला एक सुका मसाला आणि चिंचेची चटणी, अशा पद्धतीने या तिन्ही गोष्टी आपल्याला अरेंज करून ठेवणे गरजेचं आहे. तर या तिन्ही गोष्टींमुळे एक आंबट गोड, त्यानंतर तिखट आणि चटपटीत असे हे तीन फ्लेवर आपल्याला तयार करणे फार गरजेचे आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला काही प्रोसेस असते, ती प्रोसेस तुम्हाला दाखवणं गरजेचं होतं, जेणेकरून आपली जी भाकरवडी असेल ना त्याचं स्टफिंगच फार सुंदर होणार आहे आणि चव तर भन्नाट लागेल आणि तीन महिने कशा पद्धतीत टिकणार ते पण मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर आता आपण येथे जो गरम मसाला केलेला आहे तो एकदा मिक्सरला बारीक असा फाईन वाटून घेऊया. तर मित्रांनो, हा मसाला ज्यावेळेस मी मिक्सरला वाटला त्याची जी चव आहे आणि सुगंध एवढा भन्नाट होता, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. पूर्ण घरामध्ये याचा सुगंध छान असा पसरलेला होता. तर मित्रांनो, तुम्ही एकदा ट्राय करा आणि तुम्हाला ना हा मसाला नक्की आवडेल, मी याची तुम्हाला गॅरंटी देते. आता या मसाल्याला चटपटीत बनवायचा आहे. नुसता हा मसाला आपल्याला असाच वापरायचा नाही आहे, याच्यामध्ये काही आणखी मसाले येतील ते तुम्हाला सांगते. तर मित्रांनो, अर्धा चमचा मी इथे काळी मिरी घेतलेली आहे, अर्धा चमचा मी इथे हिंग घेतलेली आहे, एक चमचा मोठा असा भरलेला मी इथे चाट मसाला घेतलेला आहे, अर्धा चमचा मी येथे आमचूर पावडर आणि अर्धा चमचालाही थोडंसं कमी मी येथे लिंबू सत घेतलेला आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आमचूर पावडर ज्यावेळेस तुम्ही टाकतात ना त्यावेळेस मग लिंबू सताचं जे प्रमाण आहे ते कमी करा किंवा स्किपही केलं तर चालेल. त्या जागेवर तुम्ही फ्रेश लिंबूचा फ्लेवर ॲड करू शकतात लिंबू ज्यूस म्हणून. ही महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी येथे लक्षात घ्या. ज्यावेळेस आमचूर आणि लिंबू पावडर येतात सोबत त्याचं कॉम्बिनेशन थोडं कमी करायचं. आता यामध्ये ना संपूर्ण मसाले ॲड करून मिक्स करायचं. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्या वेळेस तुम्ही गरम मसाला बनवता तर ड्राय मसाले आधी भाजून घ्यायचे आणि नंतर ही चाट मसाले टाकायचे, जेणेकरून मसाल्यांची चव ही चारपट वाढते आणि जी मसाल्याची जी फायनल चव आहे ना ती खराब होत नाही, त्याच्यामुळे मसाले नंतर टाकायचे. तर आता तुम्हाला एक पूर्वतयारी मी येथे दाखवून देते. तर एक वाटी भरून मी अशी बारीक झिरो नंबर शेव घेतलेली आहे. तुम्हाला जर आणखी बारीक येथे जर शेव मिळाली तर नक्की घ्या, जेणेकरून आपली भाकरवडीचं जे स्टफिंग असतं ना छान होतं. त्यानंतर घरचा मसाला, चिंचेची चटणी आणि इथे आपण हिरवं वाटण करून घेतलेलं आहे, हिरवा मसाला. अशा पद्धतीने पूर्वतयारी आपली इथे फायनल झालेली आहे. तर भाकरवडीसाठी डो कसा लावायचा ते सांगते. त्याआधी आपण पीठ बघून घेऊया. तर दोनशे पन्नास ग्रॅम मी इथे मैदा घेतलेला आहे, चार चमचे मी येथे बेसन पीठ घेतलेलं आहे आणि दोन चमचे मी मोठे असे तेल घेतलेलं आहे. तर मित्रांनो, कंप्लीट आता दोनशे पन्नास आणि हे वरचे वीस ग्रॅम अशा पद्धतीने दोनशे सत्तर ग्रॅममध्ये आपण टोटल हे पीठ असणार आहे, हे लक्षात घ्या. मेजरमेंट तुम्ही करू शकतात किंवा वाटीने सांगायचं झालं तर दीड वाटी पीठ घ्यायचं आणि अर्धी वाटी तुम्ही येथे बेसन पीठ घ्यायचं. अशा पद्धतीने तुम्ही रेशो ठेवू शकतात. फक्त मैद्याचं प्रमाण जास्त आहे आणि त्या जागेवर चार चमचे दोन चमचे असं बेसन घ्यायचं आणि मोहनमध्ये अर्धी वाटी तेल किंवा चार चमचे तेल असं घ्यायचं, जेणेकरून आपलं पीठ आहे ना खुसखुशीत होतं. आता यामध्ये ना एक चमचा मी ओवा छान असा हातावर क्रश करून घेणार आहे. खूप जास्त नाही, अर्धा चमचा घ्यायचा. जर तुम्हाला वाटलं तर स्किप करू शकतात. आता कलरसाठी मी एक पिंच फक्त हळद घातलेली आहे. शक्यतो मी हळद घालत नाही, पण एक पिवळा कलर येण्यासाठी मी घातलेली आहे. तुम्ही स्किपही करू शकता. आता संपूर्ण पीठ आहे ना व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. आता यामध्ये तेलाचं मोहन देऊया. तेल आपण पिठामध्ये ॲड करून व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घेऊया. तर पिठामध्ये छान असं मोहन आपल्याला ॲड करून घ्यायचं आहे आणि पिठाची छान अशी बाइंडिंग यायला हवी आणि पिठाला ना एक असं मूठ तयार व्हायला हवी पिठाची. मी तुम्हाला दाखवते बघा, अशा पद्धतीने लाडू तयार होतो. म्हणजे आपलं जे मोहन आहे ते छान असं बसलेलं आहे, हे लक्षात घ्या पिठाला. आता आपण आहे ना पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर मी ज्या वाटीने तेल घेतलेलं आहे त्याच वाटीने मी येथे पाणी घेतलेलं आहे. सुरुवातीची मी अर्धी वाटी येथे पाणी घेतलेलं आहे आणि पाणीसुद्धा येथे बेताने वापरायचं आहे, लक्षात घ्या. एक महत्त्वपूर्ण ट्रिक मी तुम्हाला येथे सांगणार आहे. ज्यावेळेस तुम्ही भाकरवडीचा डो लावता तो तो पातळ न लावता घट्टसर किंवा मग कडक असा लावा, जेणेकरून तुम्ही लगेच हातोहात हे पीठ आहे ना आपल्याला भाकरवडीसाठी घ्यायचं आहे, लक्षात घ्या. चपातीसारखं अजिबात मळायचं नाही, कारण की मैदा हा लगेच नरम पडतो आणि तो आहे ना असा रबरसारखा स्ट्रेच होतो. तर आपल्याला तसा नाही पाहिजे, कडक पाहिजे डो. आणि अगदी मी तुम्हाला दाखवला व्हिडिओमध्ये त्या पद्धतीनेच तुम्हाला येथे डो मळून घ्यायचा आहे. बघा एवढं आपल्याला ठीक आहे. त्यामुळेच ना कणिक तुम्ही अगोदर मळू नका, याची मी तुम्हाला विनंती करते. जर तुम्ही भाकरवडी एकीकडं सगळ्या गोष्टी अरेंज करून घ्या आणि पीठ हातोहात मळून लगेच तुम्ही भाकरवडी करायला घ्या, तरच तुम्ही पीठ मळा. आता येथे ना मी कंप्लीट एक वाटी आम्हाला पाणी लागलेलं आहे. तर मित्रांनो एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, एवढं मी व्यवस्थित पीठ मळल्यावर सुद्धा दोन पाचच मिनटं साईडला ठेवलं तरी पीठ आहे ना नरम होतं. तर ह्या पिठाला काय करायचं, हातोहात तुम्ही थोडंसं पीठ लावून कडक करायचं, हे लक्षात घ्या. आता येथे ना मी ड्राय मसाला करून घेणार आहे. एक वाटी भरून मी येथे शेव ॲड केलेली आहे. त्यानंतर तुम्ही तिखट ज्या पद्धतीने खात असाल त्यानुसार तुम्ही येथे आपण जे हिरवं वाटण केलेलं आहे ते दोन चमचे घातलेले आहे आणि ज्या चमच्याने पोहे खाण्याच्या चमचेने मी येथे तीन ते चार चमचे जो आपण घरचा मसाला केलेला आहे तो ॲड करूया. आता मी येथे कंप्लीट चार चमचे मसाला वापरलेला आहे आणि छान असं आता हे मिक्स करून घेऊया. आता यामध्ये मी एक चमचा भरून तीळ वापरलेली आहे वरतून. मसाल्यांमध्ये मी तीळ टाकलेली नाही आहे म्हणून मी वरतून वापरले. आणि यामध्ये दोन चमचे मी पिठी साखर वापरलेली आहे. आता हे ना छान असं सगळ्या गोष्टी मिक्स करायच्या आहे. त्यानंतर यामध्ये आपण अर्धी वाटी कोथिंबीर ॲड करणार आहे. मित्रांनो एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, जेवढी कोथिंबीर घेतली तेवढीच तुम्ही येथे पुदिन्याचे पानंसुद्धा घेऊ शकतात.
जेणेकरून तुमची जी भाकरवडीचं सारण आहे ना ते चविष्ट लागतं. पण मी येथे ना पुदिन्याचे पानं स्किप केले. अशा पद्धतीने आपला संपूर्ण फायनल असा मसाला तयार झालेला आहे. आणि जे हलवाई असतात ना ते सुद्धा अशाच पद्धतीने मसाला करतात, फक्त तिथे पुदिना वापरतात एवढंच आहे. त्यामुळे जेवढ्या वाटीने तुम्ही कोथिंबीर घेतली तेवढा पुदिना तुम्ही घेऊ शकता. तर मित्रांनो, आता आपण एक पारी लाटून घेणार आहोत. तर तुम्ही लिंबूच्या आकाराने असा गोळा करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला पीठ दाखवते बघा, फक्त पाच मिनटं मी साईडला ठेवलेलं आहे तरीसुद्धा हे पीठ आहे ना लगेच नरम पडलं. तर मित्रांनो, सांगायचा उद्देश एवढाच आहे की तुम्ही ज्यावेळेस भाकरवडीचं पीठ करता तो शक्यतो कडक केलं तरी चालेल, नंतर तुम्हाला मळता येईल, कारण की ते ऑलरेडी नरम होत जातं. आणि ना ज्यावेळेस तुम्ही सगळ्या गोष्टी अरेंज केलेल्या असतात त्या पाचच मिनटं लागतात पीठ मळायला, त्यावेळेस तुम्ही मळा, याची मी तुम्हाला ना विनंती करते, हे लक्षात घ्या, कारण की पीठ आहे ना मग नरम पडतं आणि भाकरवडी पाहिजे तशी येणार नाही. तर पिठाचा मोठा असा गोळा करून घेतलेला आहे आणि पिठाला छान असा आता कोरडं पीठ लावून घ्यायचं. आता या पिठाची आपल्याला एक मोठी अशी चपाती लाटून घ्यायची आहे. जे जेवढी जाडसर तुम्हाला लाटता येईल त्या पद्धतीने तुम्ही येथे ही चपाती लाटून घ्यायची आहे आणि जेवढा मोठा गोळा घेता येईल तेवढा तुम्ही घेऊ शकतात. तर आपण आता मध्यम आकाराची चपाती येथे लाटून घेतलेली आहे आणि जाडसर अशी ठेवलेली आहे, खूप जास्त पातळही नाही, खूप जास्त जाड नाही. आता साईडनी ना आपल्याला कड्या काढून घ्यायच्या आहे आणि एक चौकोन शेपमध्ये आपल्याला ही चपाती करायची आहे, जेणेकरून आपल्याला मसाला भरताना आणि जो भाकरवडीचा जो आकार आहे तो व्यवस्थित देता येईल. तर अशा पद्धतीने जसं आपण शंकरपाळ्या करतो अगदी त्याच पद्धतीने आपल्याला साईडचे चारी कोपरे काढून एक चौकोन आपल्याला शेप द्यायचा आहे व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने. तर चपातीवर आपण चिंचेची चटणी ॲड करून घेणार आहोत. तर सुरुवातीला थोडीशी चटणी तुम्ही वापरू शकतात आणि चारी साईडने व्यवस्थित अशी पसरून घ्यायची. आता या मसाल्याला तुम्ही थोडं थोडं पाणी ॲड करून जेवढा तुम्हाला पाहिजे तेवढा ड्राय मसाला जो आहे तो ओलसर करू शकतात. तर मी बघा असा साईडला मसाला केलेला आहे आणि जेवढा लागेल तेवढा फक्त पाण्याचा शिपका देऊन ओलसर केला आहे. तुम्ही सुका मसालासुद्धा वापरू शकतात, पण ना तुम्हाला मग तो मसाला बाहेर निघणार नाही आणि व्य-, व्यवस्थित फिनिशिंग पण येईल आणि तुम्हाला मग तिथे पॉलिथिन वगैरे असं काही लावायची गरज राहणार नाही, जेणेकरून मसाला हा सेट होण्यामध्ये मदत होतो. त्यामुळे अशा पद्धतीने मसाला सेट करून घ्यायचा आहे. आता चारी बाजूने तुम्ही इथं पाणी लावू शकतात, पण मी चिंचेचं सगळ्या बाजूने चिंचेचा कोळ स्प्रेड केलेला आहे, पण थोडंसं मी पाणी साईडने लावून घेते. अशा कोपऱ्या कोपऱ्याने तुम्ही पाणी लावत यायचे, जेणेकरून आपण ज्यावेळेस ही फोल्ड करू तर ती बाहेर निघणार नाही मसाला वगैरे आणि व्यवस्थित शेप देता येईल. तर चारी बाजूने आपल्याला इथे पाणी लावले गेलेलं आहे, मसाला पण व्यवस्थित असा छान असा स्प्रेड केलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित अशा पद्धतीने याला फोल्ड करत शेवटपर्यंत न्यायचं आहे.
तर भाकरवडीचा व्यवस्थित असा रोल झालेला आहे आणि साईडचे जे एक्स्ट्राचे पार्ट आहे ते दाबून घ्यायचे आहे. आता हे जे संपूर्ण पार्ट्स आहे ते कट्स करून घ्यायचे आहे आणि याचे ना व्यवस्थित अशा कट्स करायच्या आहे. तर मित्रांनो, येथे मी ना पुन्हा एकदा एक दुसरी चपाती करून घेते आणि मी तुम्हाला फायनल असे भाकरवडीचे कट्स दाखवते. तर इथे दुसरी चपाती पण लाटली गेलेली आहे. व्यवस्थित असा येथे मसालासुद्धा भरलेला आहे. यावर आता थोडंसं पीठ भुरभुरायचं आहे. चारी बाजूनी मी येथे पाणी लावून घेतलेलं आहे. आता याच्या ना कडा आपण दाबून घेऊया आणि साईडने आपल्याला आता फोल्ड करत यायचं आहे. मित्रांनो, अजिबात मध्ये हवा जायला जागा नको, अशा पद्धतीने आपल्याला येथे हे फोल्ड करत जायचं आहे आणि एकदम पेशंट ठेवायचे आहे. हळूहळू हे पीठ पुढे सरकवायचं आहे, जेणेकरून भाकरवडी ज्यावेळेस तेलात ॲड करू तर ती फुटणार नाही आणि मसाला बाहेर येणार नाही. त्यामुळे ना अजिबात मध्ये हवा यायला जागा नको किंवा किंचितभरही तुम्हाला येथे जागा सोडायची नाही. अतिशय टाईट आपल्याला हा रोल आहे ना करून घ्यायचा आहे. आता साईडचे ना कड्या दाबून घेतलेल्या आहे. तुम्हाला वाटलं तर थोडंसं पाणी लावून तुम्ही पॅक करू शकतात. आता ही साईडचा जो एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कट्स करायचा आहे आणि आता याच्या व्यवस्थित अशा भाकरवडी आपण पाडून घेऊया. तर बघा, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्या पद्धतीने तुम्ही अशा छोट्या छोट्या भाकरवड्या पाडा किंवा तुम्हाला वाटलं तर तुम्ही मोठ्यासुद्धा पाडू शकता. फक्त कट्स आहे ना जवळजवळ द्यायचे, लक्षात ठेवा. आणि एका टायमाला तुम्ही पटापट कट्स देऊ पण शकता, पण अशा पद्धतीने थोड्या प्रमाणात असेल तर हळूहळू तुम्ही द्या, नवीन असाल तर. आणि मग एकदाचा तुमचा शेप बसला का तुमच्या लक्षात येईल. तर आता बघा, संपूर्ण भाकरवडी मी कट केलेली आहे, पण आता आहे ना दोन बोटांनी छान असे ना हा मसाला दाबून घ्यायचा आहे आणि याला प्रेस करायचा आहे, जेणेकरून तेलामध्ये हा मसाला निघणार नाही, लक्षात घ्या. तशाच पद्धतीने मी संपूर्ण भाकरवडीचा मसाला बोटांनी दाबून घेणार आहे. एका प्लेटमध्ये आपण या संपूर्ण भाकरवडी काढून घेऊया. अशा पद्धतीने आपली भाकरवडी तयार झालेली आहे. आता हिला फ्राय करायला घेऊया. तर कढईमध्ये मी एकीकडे तेल ॲड केलेलं आहे आणि तेल आपल्याला थोडंसं हाय टेम्परेचरवर गरम करायचं आहे. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे. तर जेव्हा पण तुम्ही भाकरवडी तळत असता तर एक तर झाऱ्यावर घ्यायची, तुम्ही डायरेक्ट ॲड करायची नाही, जेणेकरून हा मसाला आहे ना फुटत नाही. जेवढ्या तुमच्या झाऱ्यामध्ये ॲड होतील तेवढ्या तुम्ही घेऊ शकतात. आणखी एक महत्त्वपूर्ण टीप, तुम्ही तेल आहे ना थोडं कमी वापरा, कारण की या भाकरवडीचं जे तेल असतं ना ते खराब होतं मसाल्यामुळे, किंवा मग तुम्ही हे तेल आहे ना मग तुम्हाला रियूज करताना तुम्हाला भातामध्ये भाजीमध्ये असं वापरावं लागेल. त्याच्यामुळे ना शक्यतो थोडं कमी तेल वापरलं तरी चालेल तळताना. आणि अशा प्रोसेसमध्ये तुम्हाला करून घ्यायचं आहे, जेणेकरून थोडंफार जर तेल उरलंही तर ते आपण टाकून देऊ शकतो आणि हे खराब तेल आपण रियूज करायचं नाही. अशा पद्धतीने झाऱ्यावर घेऊन व्यवस्थित पद्धतीने गॅसची फ्लेम हाय ठेवायची, तेलाचं टेम्परेचरसुद्धा हाय ठेवायचं आणि झाऱ्यावर या अर्धवट कच्च्या होऊ द्यायच्या.
आता या फायनल अशा तळल्या गेलेल्या आहे. आता मी या तेलात सोडणार आहे. भाकरवडी जर तुम्ही डायरेक्ट तेलामध्ये सोडल्या तर काय होतं, त्या ज्या भाकरवडी ना एक तर तेल थंड असतं किंवा जास्त गरम असतं आणि ती हीट नाही घेऊ शकत, त्यात त्याच्यात मसाला असतो, तर तो मसाला आहे ना आंबट गोड तिखट अशा पद्धतीने असल्यामुळे तो आहे ना सुटून जातो. त्याच्यामुळे सुरुवातीला ना तुम्ही झाऱ्यावर घ्यायचा आणि जे तेलाचं प्रमाण आहे ते हाय ठेवायचं, धूर नाही करायचा आहे तेलाचा, फक्त आपल्याला हाय आणि थोडंसं कडक असं तेल करायचं आहे आणि अशा पद्धतीने तळून घ्यायचं आहे. आणखी एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, ज्यावेळेस तुम्ही भाकरवडी बनवतात तर पहिल्या बॅचमध्ये अर्धवट कच्च्या तळून घ्यायच्या आहे आणि परत सेकंड बॅचमध्ये पुन्हा तेलात ॲड करून तुम्ही या फ्राय करू शकता. तर मित्रांनो, आपल्याला दोन वेळा या भाकरवड्या फ्राय करायच्या आहे, लक्षात घ्या. आता मी ना अर्धवट या कच्च्या असल्यामुळे मी काढते, तर याची जी कोटिंग असते ना, सांगायचा उद्देश एवढाच आहे की ह्या मार्केटसारख्या क्रिस्पी लागण्यासाठी सुरुवातीला पहिल्या बॅचमध्ये अर्धवट आपल्याला करून घ्यायच्या आहे, साईडला करायच्या आणि दुसरी बॅच ॲड करायची. त्यानंतर सेकंड बॅचला तुम्ही दोघी भाकरवड्या एका वेळेस तळू शकतात. अशा पद्धतीने आपल्याला या भाकरवडी करायचं आहे. एक महत्त्वपूर्ण ट्रिक तुमच्यासाठी, येथे ही भाकरवडी ना अर्धवट आहे ना वरचं कोटिंग कच्चं असतं, त्यामुळे ना आपल्याला डबल फ्राय करावं लागतं. आणि तेलाचं प्रमाण बघा, तेल कसं काळसर रंगावर येतं, त्याच्यामुळेच मी तुम्हाला सांगितलं की भाकरवडी करत असताना तुम्हाला तेल आहे ना कमी वापरलं तरी चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला रियूज करायची गरज नाही आणि जेवढ्या लागेल तेवढ्या तुम्ही करू शकतात. जास्त प्रमाणात करायच्या असेल तर मी समजू शकते, पण कमी प्रमाणात बनवणार असाल तर तुम्ही तेल ते परत यूज न करता तुम्ही कमीच तेल वापरायचं सुरुवातीला, जेणेकरून तुमच्या भाकरवडी पण होते आणि जर थोडंफार उरलंच तर तुम्ही ते साईडला करू शकता. आता बघा, अशा पद्धतीने दोन बॅच मी येथे तळल्या गेलेल्या आहे, त्याही अर्धवट कच्च्या. आता सेकंड बॅचला मी संपूर्ण भाकरवडी तेलामध्ये पुन्हा ॲड करते. तर येथे मी ना सेकंड बॅचसुद्धा तळून घेतलेली आहे. अशा पद्धतीने सेकंड बॅचला आपली भाकरवडी छान अशी ना कडक झालेली आहे आणि क्रिस्पी झालेली आहे. मित्रांनो, तुम्हाला वाटलं तर तुम्ही अर्धवट अशी नॉर्मल अशी ठेवू शकतात. तर बघा किती सुंदर पद्धतीने या भाकरवड्या झालेल्या आहे. अगदी मार्केटसारख्या या भाकरवड्या होतात. त्यातल्या त्यात या चवीला भन्नाट लागतात आणि तीन महिने ना तुम्ही आरामात स्टोअर करू शकतात. तुम्ही येथे पॉलिथिनमध्ये छान अशा या भरून त्याला स्टॅपलर लावून तुम्ही महिनाभर स्टोअर करू शकतात आणि अजिबात त्याला हवा लागू द्यायची नाही, जेणेकरून या वातड होणार नाही किंवा डब्यामध्ये तुम्ही व्यवस्थित पॅकबंद डब्यामध्ये सुद्धा ठेवू शकतात. अशा पद्धतीने मित्रांनो दिवाळी स्पेशल आपली भाकरवडी तयार झालेली आहे.
अशा पद्धतीने मित्रांनो तुम्ही अगदी मार्केटसारखी परफेक्ट अशी भाकरवडी घरीच बनवू शकता. त्यातल्या त्यात तुम्हाला मी परफेक्ट असा मसालाही दाखवलेला आहे, भरपूर अशा ट्रिकही सांगितलेल्या आहे आणि अतिशय योग्य पद्धतीने तुम्ही ही भाकरवडी घरीच बनवू शकता, तेही हॉटेलसारखी. तर मित्रांनो हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंटमध्ये सांगा. त्यातल्या त्यात जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉन बटन दाबा आणि ऑलला क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या सर्व नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळेल. आणि एक विनंती आहे की जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडाफार जरी आवडला असेल तर चॅनलला लाईक करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. रामकृष्ण हरी.